चालता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे नाम, देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम. संत सावताच्या घरी भाजी खोडीत असे हरी, संत सावताच्या घरी भाजी खोडीत असे हरी. जुडी ग बांधित घनश्याम, जुडी ग बांधित घनश्याम, देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम. संत जनाईच्या घरी जाते ओढीत असे हरी, संत जनाईच्या घरी जाते ओढीत असे हरी. ओवी ग गाईत घनश्याम, ओवी ग गाईत घनश्याम, देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम. संत कबीराच्या घरी सेला विणीत असे हरी, संत कबीराच्या घरी सेला विणीत असे हरी. नक्षी ग काढितो घनश्याम, नक्षी ग काढितो घनश्याम, देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम. संत तुकोबाच्या घरी, संत तुकोबाच्या घरी भजन करीत असे हरी, संत तुकोबाच्या घरी भजन करीत असे हरी. कीर्तनी नाचित घनश्याम, कीर्तनी नाचित घनश्याम, देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम. चालता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे नाम, देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम, देवभक्ताचे करीत असे काम.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.